नमस्कार, आज आपण बर्फी बघणार आहोत आणि ही बर्फी आहे पिकलेल्या केळापासून बनवलेली अतिशय पौष्टिक अशी बर्फी. बऱ्याच वेळा काय होतं, असं जर केळ पिकलं तर ते कोण खात नाही आणि मग ते फेकायला जातं. तर त्यापासून आज आपण बर्फी करणार आहोत. इथे मला 2 केळी पाहिजे होती पिकलेली, परंतु माझ्याकडे एकच होतं. हे दुसरं केळं आहे ते थोडंसं पिकलेलंच आहे, ते सुद्धा मी या बर्फीसाठी वापरलेलं आहे. तर तुमच्याकडे दोन्ही पिकलेले केळी असतील तर छानच आहे. तर आता सुरुवातीला आपण काय करायचं आहे, ते इथे 1 कप गूळ घेतलेला आहे. तो गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. तर गॅस मीडियम ठेवायचा आणि एका भांड्यामध्ये 1 कप गूळ घालायचा, त्यामध्ये पाव कप पाणी घालायचं आहे आणि आता हे पूर्ण गूळ आपल्याला वितळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता 2 मिनिटातच गूळ पूर्ण वितळला, परंतु इथून पुढे आपल्याला 2 मिनिटं हे पाणी छान उकळून घ्यायचं आहे. ह्याचा आपल्याला पाक वगैरे करायचा नाही आहे, फक्त ह्या पाण्याला उकळी आणायची आहे. तर 2 मिनिटं चांगले खळखळून हे पाणी उकळलेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि हे पाणी बाजूला ठेवून देऊया. तर आता आपल्याला बर्फी करायसाठी एक जाड बुडाची अशी कढई घ्यायची आहे. त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप टाकायचं. तूप चांगलं गरम करून घ्यायचं आणि मग नंतर ह्यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालणार आहोत. तर गव्हाचं पीठ घेताना मी थोडंसं कपाला कमीच घेतलेलं आहे, ते का ते नंतर सांगते. तर इथे गव्हाचं पीठ तूप गरम झालं की मग ह्यामध्ये टाकायचं आणि खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरच आता आपण हे गव्हाचं पीठ आहे ते छान भाजून घेऊया. तर भाजत असताना जसं आपल्याला तूप लागेल, तुपाची जशी गरज वाटेल तसं तसं आपण ह्यामध्ये तूप टाकायचं आहे. तर इथे आता मी 1 चमचा तूप टाकते. ह्या बर्फीला जास्त तूप असं लागत नाहीये, मोजून 4 ते 5 चमचे आपल्याला तूप लागणार आहे. तर आता एक मीडियम गॅसवर आपण एक 10 ते 12 मिनटं छान असं हे गव्हाचं पीठ भाजून घेऊया. तर आता इथे 10 मिनटं झालेली आहे, तुम्ही बघू शकता मस्त रंग आलेला आहे, परंतु हे पूर्ण भाजून झालेलं नाही आहे. तर आत्ता आपण ह्यामध्ये रवा घालायचा आहे. तर मी सुरुवातीला गव्हाचं पीठ घेताना थोडंसं कमी घेतलं होतं, तर तेवढंच आपल्याला रवा घालायचा आहे. म्हणजे अगदी पाव कप असा आपण इथे बारीक रवा घेतलेला आहे. आता ह्या स्टेजला आपण रवा टाकायचा, म्हणजे इथून पुढं गव्हाचं पीठसुद्धा आपलं भाजलं जातो आणि रवासुद्धा ह्या पिठाबरोबर छान भाजला जातो. तर आता आपल्याला इथून पुढे 4 ते 5 मिनटं फक्त भाजून घ्यायचं आहे. गॅस मीडियमच ठेवलेला आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला एकसारखं हलवत छान भाजून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता सुरुवातीपासून आतापर्यंत बरोबर इथे मला 13 ते 14 मिनटं लागलेले आहेत सगळं गव्हाचं पीठ भाजून घेण्यासाठी आणि सुंदर असा रंग आलेला आहे ह्याला. रवासुद्धा याच्यात छान भाजला गेलेला आहे आणि गव्हाचं पीठ तर सुंदर भाजल्याच गेलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे अजून 1 चमचा तूप ह्यामध्ये घातलं होतं. तर आता इथे आपण गॅस बंद करूया आणि हे मी 2 केळी मला लागणार होते पिकलेले, परंतु इथे माझ्याकडे एकच आहे आणि हे दुसरं पण आहे, पण खूप जास्त पिकलेलं नाही आहे.
तर अशी केळी पिकले तर कोण खात नाही आणि फेकायला जातात, तर त्यामुळे आपण ह्या केळीपासनं बर्फी बनवणार आहोत. तर केळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि त्याची अशी पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट करताना ह्यामध्ये काहीही दूध पाणी काहीही घालायचं नाही आहे, फक्त हे केळ मी फिरवून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आहे केळीचं जे आपण पेस्ट करून घेतली आहे ती ह्या पिठामध्ये घालायचं आहे. गॅस अगदी मीडियम ठेवायचा आहे आता. आणि आता तुम्ही बघू शकता हे गव्हाचं पीठ आहे, ह्याचा एक गोळा तयार होतोय. तर सुरुवातीला असाच ह्याचा एक घट्ट गोळा तयार होतो आणि मग नंतर नंतर हे पीठ छान मोकळं होतं. तर आपण फक्त हलवत राहायचं आहे एकसारखं ह्याला. अगदी 1 ते 2 मिनिटांमध्येच हे पीठ अगदी कोरडं व्हायला सुरुवात होते. हे बघा, बघू शकता केळीचं आपण मिश्रण टाकलं, याचा गोळा झाला होता आणि आता लगेचच सगळं पीठ हे असं मोकळं झालेलं आहे. पीठ जेव्हा असं कोरडं होतं तेव्हा काय करायचं, आता आपण सुरुवातीला जे गुळाचं पाणी करून घेतलं होतं ते गुळाचं पाणी आता आपण ह्यामध्ये आता टाकायचं आहे. तर सगळं हे गुळाचं पाणी आपण टाकूया. 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, रवा आणि गव्हाचं पीठ मिळून आपण 1 कप होतं आणि 1 कपच हा गुळाचा पण पाणी आहे. तर हे मिश्रण अगदी बरोबर आहे, प्रमाण अगदी व्यवस्थित आहे गोडीसाठी. तर आता हे चांगलं आपण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. जे गुळाचं पाणी आहे पिठामध्ये छान ऑब्झर्व होतं आणि आता ह्याचा एक गोळा तयार होईपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. गॅस अगदी मीडियमच ठेवलेला आहे इथे मी. तर तुम्ही बघू शकता हळूहळू ह्या पिठाचा असा गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. असा एक जीव असा पूर्ण गोळा तयार झाला की मग आपण गॅस बंद करायचा आहे. तोपर्यंत आपण ह्याला परतून घेऊया. छान मऊ असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. हे बघा किती सॉफ्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे आणि याचा छान असा गोळाही तयार होतोय. असंच आपल्याला हे पीठ पाहिजे. आणि आता आपण ज्याच्यात वडी थापून घेणार आहोत त्या ताटाला तूप लावून घ्यायचं. इथे मी गॅस बंद केला आता आणि ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. आता त्या ताटामध्ये हे सगळं मिश्रण काढून घ्यायचंय. हे मिश्रण काढून झालं की लगेचच आपण त्याला थापून घ्यायचं आहे. गरम असतानाच फक्त काळजी घ्यायची, कारण की ह्यामध्ये गूळ टाकलेला आहे त्यामुळे हे मिश्रण आहे ते खूपच असं गरम आहे, हाताला चटका लागू शकतो. त्यामुळे वाटीने किंवा चमच्याने एकसारखं थापून घ्यायचं. वरनं तुम्हाला काय आवडत असेल ते ड्रायफ्रूट टाका, नाही टाकले तरीसुद्धा चालेल. मी काजू होते ते थोडेसे क्रश करून ह्यावर टाकलेले आहेत. आणि आता हे पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी 3 ते 4 तास हे मिश्रण ठेवून दिलं होतं गार होण्यासाठी आणि 4 तासानंतर आता ह्याच्या वड्या मी कापायला घेतल्या आहेत. अगदी झटपट फटाफट मस्त ह्याच्या वड्या कापल्या जाते. आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये आपण कापून घ्यायच्या. अगदी छान अशा ह्याच्या वड्या पडलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही.
तर आहे का नाही करायलाही तेवढीच सोपी, पौष्टिकही आहे आणि खायलाही तेवढीच सुंदर लागते. बऱ्याच वेळा आपल्याकडे केळी आणले की ते केळी असे पिकतात आणि मग ते फेकायला जातात. तर तुम्हीसुद्धा तुमच्याकडे पिकलेले केळी उरले तर अशी वडी नक्की करून बघा. कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा.